त्यातच आता राज्यामध्ये कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राजकीय वादंग सुरू झालाय. कर्जमुक्ती करण्यासाठी पीएम केअर फंडामधले पैसे वापरा अशी मागणी माजी मुख्यमंत्री Uddhav ठाकरेंनी केली होती. ठाकरेंच्या याच मागणीवरती उत्तर देताना Fadnavis आंनी टीका केली. Uddhav thackeray मुख्यमंत्री असतानाचा दाखला देत ठाकरेंनी राज्य सरकारला शहाणपण शिकवू नये असं Fadnavis म्हणाले. तसंच कोविडसाठीच्या फंडामधले 600 कोटी हे ठाकरे सरकारच्या चुकीमुळे खर्च करता येत नाहीत असा आरोपही Fadnavis आंनी केला होता. Fadnavis आंच्या याच आरोपांना ठाकरेंनी उत्तर दिलंय. मी चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं Uddhav thackeray म्हणाले. तर अंगलट आलं की Fadnavis फाटे फोडतात अशी टीका सुद्धा Uddhav ठाकरेंनी केली आहे.
600 कोटी रुपये आपल्या फंडात असताना, लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे.
आता पंतप्रधान येत आहेत परवा, त्यांनी किमान Maharashtra ला 50,000 कोटी रुपये जाहीर केले तर Maharashtra वरचं, कारण केवळ मराठवाडा नाही, Maharashtra वरचं संकट बऱ्यापैकी दूर होऊ शकतं. नाहीतर मग पीएम कोणाची केअर घेत आहेत? पीएम केअर म्हणजे कोणाची केअर? आत्ताच ते द्या ना. बाकी कोरोना काळातलं काढायचं असेल ना उणं माझी तयारी आहे. तुम्ही काय केलं, आम्ही काय केलं याच्यावरती चर्चा होऊ शकते. पण दरवेळेला अंगलट आल्यानंतर फाटा फोडायची मुख्यमंत्र्यांची जी काही सवय आहे त्याच्यात मी त्या सापळ्यात मी अडकणार नाही.
राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी 2029 पर्यंत Maharashtra च्या राजकारणामध्ये सक्रिय राहणार असल्याचं वक्तव्य केलंय. पत्रकारांसोबत अनौपचारिक गप्पा मारत असताना 2029 पर्यंत राज्यामध्येच काम करण्याची पक्षाची इच्छा आहे असं Fadnavis म्हणाले. तर त्यांच्या या वक्तव्यावरती शिवसेना उबाठाचे खासदार Sanjay raut यांनी टीका केली. 2029च्या नंतर केंद्रामध्ये Rahul gandhi चं सरकार सत्तेवरती येईल, त्यामुळे Devendra fadnavis यांना Maharashtra मध्ये विरोधी पक्षनेता म्हणून कार्य करावं लागेल असा टोला देखील Sanjay राऊतांनी लगावला. यावरून भाजपचे मंत्री Girish mahajan यांनी Sanjay राऊतांवरती पलटवार केलाय.
व्होट चोरीचं जे प्रकरण सातत्यानं बाहेर पडत आहे, आताही त्यांना बहुमत नाहीच आहे आणि 2029पर्यंत मोदीचं सरकार राहण्याची शक्यता मला कमी दिसते, हे मी जबाबदारीनं बोलतो. त्याच्यामुळे 2029 नंतर सुद्धा बहुतेक त्यांना Maharashtra तच राहावं लागेल आणि विरोधी पक्षनेता म्हणून राहावं लागेल.
Sanjay raut. जाऊ दे होत्या म्हणजे काय बोलायचं राऊतांबद्दल, त्याच्याबद्दल काय बोलावं? त्या माणसाला काहीच काम नाही सकाळपासून संध्याकाळपर्यंत काहीतरी बोलत राहतात, अवास्तव बोलत राहतात. त्यांना बोलू द्या, त्यांच्याकडे कोणी आता काही लक्ष देत नाही, कोणी फार त्यांना सिरियस.